शासकीय माध्यमिक तथा उच्च माध्यमिक आश्रमशाळा बेलदा यांचा क्रीडा क्षेत्रात गौरवशाली यश. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लाडगाव येथे दिनांक 6 ते 8 नोव्हेंबर दरम्यान नागपूर प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये नागपूर प्रकल्पातील शासकीय तसेच अनुदानित आश्रमशाळांनी सहभाग घेतला होता. खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, हँडबॉल, रिले, 4x100, 4x400 metre धावणे, 200, 400, 2000, 3000 मीटर उंचउडी, लांबउडी आदी वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारांचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शासकीय आश्रमशाळा बेलदा येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून 39 वैयक्तिक पदके आणि 12 सांघिक शिल्ड पटकावल्या व उत्कृष्ट कामगिरीच्या बळावर शाळेला नागपूर प्रकल्प सर्वसाधारण उपविजेतेपद प्राप्त झाले. एकूण 94 विद्यार्थी, 52 मुले, 42 मुली या स्पर्धेत सहभागी झाले होते. या यशामागे क्रीडा शिक्षक श्री अर्जुन कुमरे, प्रशांत पिलारे व प्रशांत कोकोडे यांचं परिश्रम महत्वाचे ठरले. शाळेचे मुख्याध्यापक श्री SB Chhapane यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, अधिकारी, महिला उपशिक्षिका व चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या विजयाबद्दल माजी विद्यार्थी, पालक, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. माननीय प्रकल्प अधिकारी श्री नितीन इसोकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री राहुल काकडे तसेच प्रकल्प कार्यालयातील अधिकारी यांनीही विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. पुढील विभागीय क्रीडा स्पर्धा डिसेंबर महिन्यात चंद्रपूर येथे होणार असून त्या अनुषंगाने बेलदा शाळेत खेळाडू विद्यार्थ्यांसाठी विशेष सराव शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.